तर आज आपली लाईन आलेली आहे मित्रांनो. आज आपण आपल्या केळीच्या शेतामध्ये आलेला आहोत. तुम्ही बघू शकता लाईट आलेली आहे. आता तुम्ही बघू शकता की हे आपली केळी आणि आपण आलेलो आहोत आज केळीमध्ये खत सोडायला. तर हे आपलं खत आहे आणि आपण हे खत आज सोडायला आलो आहे केळीमध्ये. तर आपण सर्वात आधी यामध्ये एक अर्ध पोतं टाकलेलं आहे आणि अर्ध पोतं टाकलेलं असून हे आपण त्यामध्ये चांगलं हे केलेलं आहे, म्हणजे मिक्स केलेलं आहे. आणि हे मिक्स केल्यानंतर आपण हा कॉक आता सोडणार आहे. हा कॉक आपण हेकोळा केला करा. हा आपण अर्धा केला आहे. अर्धा केल्यानंतर आपण हे चांगलं मिक्स करणार आहे. तर आपली केळी हे झालेली आहे पाच महिन्याची. तर आपण या पाच महिन्यामध्ये हे झाड पण लावलेलं होतं, बघू शकता तुम्ही. आम जांबाचं हे जांबाचं झाड लावलेलं आहे, पण या जांबाचं लोकेशन थोडं चुकलं, कारण हे जांबाचं झाड एकदम बोर पाईपलाईनच्या मधामध्ये लागलेलं आहे. याची लोकेशन इथे नको असायला हवे होते, पण करू काय शकतो आपण. आणि हे बघू शकता तुम्ही शेजाऱ्याची केळी. आपले खत चांगल्या प्रकारे यामध्ये मिक्स झालेले आहे, बघू शकता तुम्ही. हा जो पाईप आहे या पाईपाच्या एंडिंगला हे असे लागलेले असते. याच्यामधून ते खत पूर्ण केळीमध्ये या ठिबक सिंचनाच्या द्वारे पूर्ण केळीमध्ये जात आहे. मित्रांनो तुम्ही बघू शकता, हे असं ठेम ठेम हे असं ठेम ठेम या प्रकारे पूर्ण केळीमध्ये ते अपलोड केल्या जात आहे खत. आमच्या केळीमध्ये आज दोन माणसं सुद्धा आहेत पिल्लं कापायला, म्हणजे केळीचे जे लहान लहान असे घरं निघतात ते कापण्यासाठी आहेत ते. हे बघू शकता, हे असे कापतायत ते, म्हणजे जे केळीच्या बाजूला ते असे लहान लहान झाडं असतात ते कापण्यासाठी आहेत. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये अशाच प्रकारे अशाच प्रकारे भेटू.